Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग 19वा. शांत निद्रा आणि दुःस्वप्न नाश याकरिता मंत्र. शांत झोप लागावी, वेळेवर झोप लागावी तसेच झोपेत वाईट स्वप्ने पडू नयेत यासाठी प्रस्तुत मंत्राचा प्रयोग अतिशय उपयुक्त ठरतो. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने या स्वानुभूत सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. उत्तारणो दुष्कृतिहा पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरहा रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः. उत्तारणः संसार सागराच्या पार नेणारा, दुष्कृतिहा पापांचा नाश करणारा, पुण्यः पुण्य प्रदान करणारा, दुःस्वप्ननाशनः वाईट स्वप्नांचा नाश करणारा, वीरहा सांसारिकांच्या विविध गतींचा नाश करून त्यांना मुक्ती देणारा, रक्षणः संरक्षण करणारा, संतः संतरूप, जीवनः सर्व प्राण्यांना प्राणरूपाने जिवंत ठेवणारा, पर्यवस्थितः विश्वाला व्यापून राहणारा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज 108 वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.